की Love मॅरेज खरंच सगळ्यांचेच सक्सेस होतात का? पण एक गोष्ट असते लव्ह मॅरेजमध्ये, जर का दोघांकडून सगळ्या गोष्टी होत असेल, दोघांकडून एक कॉम्प्रोमाइज असेल, दोघांकडून एक ॲडजस्टमेंट असेल, दोघांकडून एक ट्रस्ट असेल, एक बॉन्ड असतो दोघांमध्ये, तो जर का असेल ना एकमेकांमध्ये, तर सगळ्यांचे Love मॅरेज सक्सेस होतात किंवा ते लाईफ टाईम टिकतात. याला खूप महत्त्व आहे. पण आजकाल कोणाचे Love मॅरेज इतके टिकत नाही. आपण खरंच त्यासाठी एफर्ट लावतो की आपलं Love मॅरेज सक्सेसफुल व्हावं आणि मग नंतरून लग्न होतं किंवा या गोष्टी कुठेतरी मग आपल्याला न आवडायला लागतात किंवा त्या गोष्टी आपल्याला नकोशा वाटतात की आपला डिसिजन चुकला असं वाटतं कुठेतरी. काही Love मॅरेज खूप छान असतात, म्हणजे एकमेकांनी जर का सांभाळून घेतलं, त्यामध्ये एक समजूतदारपणा असतो, त्या सगळ्या गोष्टी झाल्या तर सगळं काही सोपं असतं. आणि लव्ह मॅरेजमध्ये इतकाच फरक असतो की त्यांना आपण लहान म्हणजे त्यांना आपण आधीपासून ओळखत असतो, त्यांचा स्वभाव किंवा त्यांचा सहवास हा आपल्याला माहीत असतो. तर या गोष्टी असतात लव्ह मॅरेजमध्ये. म्हणजे आता तरी वाटतं की हा डिसिजन माझ्यासाठी खूप छान होता, म्हणजे त्याच्यामध्ये मी आधी टेन्शन घेत होते किंवा मी सिरियस होते त्या गोष्टीबाबतीत, तो सुद्धा सिरियस होता, त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी झाल्या आणि कुठेतरी या गोष्टी अजून पण छान आहेत, म्हणजे इथून पुढे सुद्धा छान राहतील. आम्ही एकमेकांना भरपूर सारं समजून घेतो, कधी जास्त तर तोच समजून घेतो मला. माझा स्वभाव खूप हट्टी आहे, खूप हट्टी, म्हणजे खूप म्हणजे समजून घेणारा म्हणजे मुलगासुद्धा मिळायला भाग्य लागतं. म्हणजे तो म्हणजे त्याचं पण नशीब आहे, मी त्याच्या लाईफमध्ये आहे. त्यालासुद्धा मी कुठल्या गोष्टींमध्ये कधी कमी भासून देत नाही किंवा त्यालासुद्धा आईवडील नाही आहेत, मलासुद्धा नाही आहेत, त्याच्यामुळे त्या गोष्टींची आम्हाला कधी नाही म्हणजे उणीव भासत. आम्ही एकमेकांना इतका जीव लावतो, एकमेकांना इतकं प्रेम करतो, त्याच्यामुळे मी सुद्धा त्याला कधी आईवडिलांची आठवण येऊन देत नाही. तर या गोष्टी कुठेतरी आमच्यामध्ये चाललेल्या असतात, म्हणजे थोडं त्याचं किंवा त्याची माझी लाईफ सेमच आहे, इक्वल, ते म्हणतात ना मेड फॉर इच अदर, तसंच आहे आमच्या दोघांचं. त्याच्यामुळे आम्ही एकमेकांसाठीच बनलेलो आहोत असं वाटतं कधी कधी. भेटूयात पुन्हा आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येईल.